हॅलो.
हां, बोला ताई.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
तर काल का परवा लावला तेव्हा व्यस्त होते.
अच्छा, अच्छा.
आता स्वामींना म्हणलं माझं प्रारब्धच नाहीये वाटतं.
अरे, अरे!
त्याच्यावर बोलण्याचा अजून योगच नाही आला का काय काय माहिती.
<laughs>
म्हणलं 2 मिनिटात जर फोन परत आला ना मला तर आहे म्हणेल आता मी.
<laughs> हं. <laughs> हां.
हो ना.
हां.
त्या दिवशी झालं आपलं बोलणं थोडस, तुम्ही म्हणल्या शाळेवर आहे मी.
अच्छा. हां, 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 हां.
हा, आणि त्याच्यानंतर गुरुपौर्णिमा होती, म्हटलं गडबड असेल म्हणून मग मी पण नाही परत फोन केला.
हां, हां. बरं. अच्छा, अच्छा. कुठून बोलताय ताई तुम्ही?
मी भोरमधून बोलते.
अच्छा, अच्छा. हां, बरोबर. हां.
हा, भोरमधून बोलते.
मग काय अनुभव आला ताई?
अनुभव म्हणजे असा आला की मी म्हणजे पहिली यश दत्त सेवेत होते.
हां. कुठल्या?
दत्तांची सेवा आपली.
हो, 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 हो. हां, हां.
नारायणपूर गाव माहिती आहे का तुम्हाला?
हो, हो, हो.
आहे ना. मग मी खूप वर्ष झाले म्हणजे असं नारायणपूर करते.
माहिती आहे, माहिती आहे ना. हां, हां, हां.
तर ते नारायणपूर मधनी मग ते असं एक असं उतरत उतरत गेले, स्वामी स्वामी म्हणायचे म्हणून साठी.
हं.
मग एकदा आमच्या त्या पाहुण्यांना म्हटलं तुम्ही जात असता नेहमी स्वामींना, मी ते घरी करतेच म्हणलं थोडीफार सेवा, पण त्याला आता 2 वर्ष झाली असतील, मला न्याल का हो एकदा फक्त दाखवून आणा, म्हणजे मला माहित झालं की माझी मी जात जाईल ना,
अच्छा. हां, हां. हां. हां, हां, हां. बरोबर आहे. हो, हो, हो.
नाही का.
बरोबर.
तर म्हणले ठीक आहे बरं नेऊ एका दिवशी. रोज म्हणायचे स्वामी मला यायचंय न्या बरं, स्वामी मला यायचंय न्या बरं.
आई गं! <chuckles> अरे, अरे! <chuckles> हं.
आणि असंच मग योग आला मला, म्हणले चला आम्ही जाणार आहे, जाणार आहे मी तर नेतो बाबा.
हां, हां.
आणि गेलो, अर्ध्या रस्त्यात गेलो आम्ही.
हं, हं. हां.
आणि त्यांच्या घरी एवढे भांडणं झाले, एवढे भांडणं झाले, खूप भांडणं झाले त्यांच्या घरी.
अरे, अरे!
हा, खूप भांडणं झाले. तर मग अर्ध्यातच उतरलो आम्ही तिकडं, अर्ध्यात जाऊन उतरलो.
हां. हां.
उतरलो तर म्हणलं का हो, मला म्हणले उतरा उतरा खाली, म्हणून उतर.
हं.
म्हणलं का हो, तर म्हणले घरी खूप भांडणं झाली ती आमच्या, आणि सुनबाई बी गेली रुसून, ती पण काय कुठं तिच्या आई वडिलांना विचारते फोन करून, ते म्हणतात आली नाहीये काय, मुलगा पण गेला कुठं जीव द्यायला.
हं. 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 अरे बापरे!
हा असं. तर ते आम्ही ते 2, 2.5, 3 तास तिथं ब्रिज खाली बसलो.
हं. हां, हां.
तर त्यानंतर म्हणलं चला स्वामी काय करतील, स्वामी जातील तुमच्या घरी भांडणं सोडवायला, आपण जाऊ म्हणलं स्वामींना, बघतील का काय करायचं ते.
हं. <chuckles> <laughs>
तर ते म्हणे नाही बाबा पुढे जाऊन जर जास्त कमी झालं तर माघारी येणं काही जवळ आहे का, लोक काय म्हणतील
बरोबर आहे. हो.
नाही का.
हो, हो.
तर म्हणलं स्वामींना चाललोय ना, असं काय होणं शक्य आहे का. तेव्हा म्हणलं अरे कोणच फोन उचलला ना, तिचा बाप तर म्हणतोय नाही चाली नाही चाली, माझ्या पोराचं जाऊ द्या हो.
अरे अरे! हां.
ती बी म्हणे नाही, म्हणलं स्वामी देतील बुद्ध्या चला. आणि असं बघता बघता 3 तास तिथं बसलो, आली परत अक्कलकोट गाडी, ते ब्रिज खाली हात केला आणि गाडीत चढलो आम्ही अक्कलकोटला जायला.
हं. हां, हां, हां. अरे बापरे! हां, हां.
गाडीत चढलो आणि एक आहे ना 5 मिनिटं पण गाडी पुढे नाही गेली की फोन आला, की आली घरी आमच्या म्हणूनसाठी.
हां. अरे वाह!
त्यांची सून माहेरात गेली आणि अजून थोडं 5 मिनिटं पुढे गेला की त्यांच्या मुलग्याचा फोन आला.
<chuckles> हं. हां.
तर ते म्हणले घरी जा, मला इथं बीपी हे व्हायचं आलं की माझी वेळ हा.
<coughs> हां, हां, हां.
म्हणलं 3 तास तिथं बसलो तेव्हा फोन नाही आला. बघा स्वामी गेले की नाही घरी म्हणलं भांडण सोडवायला.
हो, मग.
हा म्हणलं बघा बरं बरं माघारी गेलो असतो तर जास्त कमी काय म्हटलं नाही का, म्हणले असते माझ्यावर विश्वास नाही.
बरोबर.
म्हणजे स्वामींनी कसं प्रचिती घेतली की बाबा पुढे येतात की जातील पुढं कोणासाठी.
हो, हो. खरं आहे, खरं आहे. अगदी.
मग अक्कलकोट गाणगापूरला आहे ना दर्शन केलं आम्ही.
अगदी बरोबर आहे ते. बघा, किती छान.
हा त्याच्यानंतर ते हा
आणि तुम्ही टीचर कुठे आहात? तुम्ही शिक्षिका आहात ना?
नाही नाही, शिक्षिका नाही मी, घरीच असते मी.
नाही. नाही का? अच्छा, अच्छा. हां.
हम्म.
बरं, बरं. हां, हां.
त्याच्या अगोदर असाच अनुभव होता, ते उत्तराखंडला मोठा कार्यक्रम होता बघा.
हां, हां.
दत्तमूर्ती बसवली, तुम्हाला माहिती की नाही काय माहिती, अण्णा महाराजांनी.
माहिती आहे, माहिती आहे. हां.
खूप मोठा कार्यक्रम होता. तर मला न्यायला काय कोणच नाही. मी ह्याला म्हणायचे मला न्या, मला न्या, मला जायचंय, मला जायचंय. तर कोणच न्यायला तयार नाही.
हां, हां, हां.
हे म्हणायचं लांब आहे, ते म्हणायचं लांब आहे, कसं नेणार.
हां, हां.
हा मी रोज देवाकडे हट्ट करायचे, दत्तगुरूंकडे, स्वामी, मला जायचंय.
<chuckles> आई गं! <chuckles>
कसं जायचं हे माहित नाही आणि तुम्ही कसं नेणार हे पण माहित नाही.
<laughs> हां.
सगळे ट्रेन फुल तिकीट बघायला.
अरे बापरे! हां.
त्याच्यानंतर तिकीट काढली, ती कॅन्सल झाली. नारायणपूर मधनी ही होती म्हणजे ट्रेन होती, त्या ट्रेनची पण मला तिकीट नाही भेटली.
हां. अरे बापरे! हां, हां.
आणि माझा म्हणजे इतका हट्ट, सगळी मी तयारी बियारी करून ठेवलेली
हां.
की मला यायचंय, मला यायचंय. आणि नेमके आधी 2 दिवस आहे ना, 3 दिवस अगोदर कोणाचं तरी तिकीट कॅन्सल झालेलं मला भेटलं.
हां. अरे!
हो.
<laughs> किती कमाल!
आणि मग ते कोणतरी गेले नाहीत ना, त्यांचं तिकीट कॅन्सल झालेलं भेटलं. आणि मग ते पाहुणे म्हणले ते कॅन्सल झालेलं तिकीट आहे, पण ती सकाळी सकाळी 8 वाजता गाडी आहे ट्रेन पुण्यातून, तुम्ही कसं काय पोहोचणार?
हां. अरे बापरे!
म्हटलं काही हो, मी पोहोचणार तिथपर्यंत.
हां. <chuckles> अरे वाह!
हो.
हां.
आणि मग गेली मी तिथं, सगळं दर्शन बिर्शन 4-5 दिवस राहून मग त्या लोकांबरोबर परत आले मग घरी.
हां. अरे वाह! हं.
हा तो एक अनुभव होता. त्याच्यानंतर मुलगी आमची घर बघत होती, खूप वर्ष तिला घर घ्यायचं होतं मुलीला, तर ते पण भेटत नव्हतं.
किती छान. हां, हां. हां, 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 हां. हां, हां, हां.
जिथं बघायची तिथं पासच नाही पडायचं. मी म्हटलं स्वामी अशा ठिकाणी बस भेटून येणार घर ना की तिथं अक्षरशः खरंच वास्तव्य पाहिजे, असं पाहिजेच, असं छान अशा ठिकाणी भेटू द्या, तुमचा चमत्कारच दाखवा म्हटलं.
हं. हां, हां. बरोबर. हां. <chuckles>
हा आणि त्याच्यानंतर मग तिला भेटलं घर.
हां.
भेटलं घर तर आम्हाला काही माहित नव्हतं तिथं काय आहे किंवा काय आहे. मग वास्तुशांतीला म्हणली आई नारायणपूरला जाणार आहे ना, मला तर काही नाहीये वेळ, तू दत्तगुरूंना आमंत्रण दे, स्वामींना आमंत्रण दे की माझ्या घरभरणीला या म्हणून साठी.
हां, हां. हां, हां. हां. हं. हां, हां, हां.
तर तिची गडबड चालली होती ना, मग मी गेलते तर सांगून आले की घरभरणीला झालंय बाबा, घराचं काम केलंय तुम्ही, तर घरभरणीला या म्हणून साठी तुम्ही.
हां. हां, हां. हां, हां.
दत्तगुरु स्वामी समर्थ घरभरणीचं आमंत्रण आहे तुम्हाला, यायचंय.
अरे वाह! हां.
हा, आणि घरभरणीचं ते पूजा बिजा मांडलेली सगळं, पूजा चालू झाली ना की त्यांच्यात एक पाहुण्याने आहे ना खूप मोठा फोटो आणला होता असा, पण ते पॅक केलेला होता फोटो.
हं. हं, हं. हं. अच्छा. हो. हां, हां.
हा, आणि तो फोटो पूजाच चालू असताना आला आणि मी म्हटलं खोला फोटो तो.
ओह! <laughs> हं.
आणि फोटो खोलला तर स्वामी समर्थांचा दत्तगुरूंचा केवढा मोठा फोटो आलेला त्या पूजेला.
अरे वाह!
आणि मग नंतर लगेच तिथं त्या ब्राह्मणांनी खोललं, त्याची पूजा करून घेतली आणि मग पूजा चालू केली.
हां, बघा.
असा म्हणजे श्रद्धा भाव असेल ना तर खरंच होतच होतं, म्हणजे खूप असं.
<chuckles> असेल तर सगळं होईल. खरं आहे, खरं आहे. अगदी बरोबर आहे. हं.
मी म्हणजे कसं असं वाटतच नव्हतं की मी कधी असं सेवेत उतरेल किंवा मी असं ही होईल.
हां, हां. नाही पण किती छान अनुभव आहेत तुमचे, किती छान-छान अनुभव आहेत ताई.
नॉनव्हेज म्हटलं तर माझ्यासारखीला आहे ना खूप असे आहेत छोटे मोठे अनुभव.
<chuckles>
मी खूप वर्षाचा दिवस झाला म्हणते सांगेल सांगेल सांगेल. आणि त्या दिवशी कसं झालं, मी तुम्हाला फोन केला ना, तुमच्याशी बोलले, मला साक्षात आहे ना असं जसं स्वामी बोलल्यासारखं 2 मिनिटं इतकं अंतकरणाला असं वाटलं की मला इथं जसं स्वामी भेटले कडकडून.
हां. हां. हं. आई गं! <chuckles>
खूप म्हणजे आनंदच वेगळा वाटला मला तो.
हो, खरं आहे, खरं आहे ते.
2 सेकंदापुरते तर बोलले तुम्ही, म्हणले मी बाहेर आहे शाळेवरती, मी घरी गेल्यावरच कॉल करते.
हां, हं. हां, हां, हां.
मी म्हणलं ठीक आहे. पण ते इतकं म्हणजे असं स्पर्श झाला की खरंच ना, इतकं म्हणजे काय एखादी आपली आई भेटल्यासारखंच वाटलं मला.
<laughs> <chuckles> नाही खूप
खूप म्हणजे खूप असं ते एकदम हे वाटलं. आणि त्याच दिवशी ना मी म्हटलं मला कधी बघायला भेटणार आहेत ह्या काय माहिती देवा.
हां. <laughs>
स्वामी केंद्रे दादांचं पण म्हटलं खूप सांगतात, पण म्हटलं मला ह्या कधी बघायला भेटतील.
हां, हां, हां. <laughs>
हा, आणि आहे ना त्याच दिवशी ना मला तुमचा व्हिडिओ, लाईव्ह व्हिडिओ दिसला केंद्रे दादाचा तुमचा
बरोबर. हां, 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 हां.
त्याच दिवशी. मागं मी म्हणलं केवढं म्हणजे किती दिवसाचं मी म्हणते, मी ह्यांचा आवाज ऐकते रोज, बघते अनुभव, पण माझ्या मनात अशी इच्छा होती की ह्या मला कधी दिसतील, म्हणजे कधी बघायला भेटतील.
<chuckles> <chuckles> हं. हां. <laughs> तर बरोबर योग येतात, स्वामींना सगळी काळजी असते.
त्या दिवशीच भेटल्या. स्वामींना खरंच काळजी असते म्हणजे.
हां, हां.
त्याच्यानंतर माझा एक प्रॉब्लेम होता म्हणून एक दिवशी असं केंद्रे दादांना फोन लावला, तुमचं ऐकलं होतं की ते असे बिजी असतात, हे असतात बाबा, जरा म्हणजे असं ओरडतात, स्वामी ओरडतात तसं.
हं, हं. हां.
मी एक दिवशी असाच फोन लावला, म्हटलं माझ्या मुलाचा प्रॉब्लेम होता जरा, काय ते ओरडले तिकडून, तर असं वाटलं की खरंच स्वामीच ओरडले.
<chuckles> हां, हां. हां, हां. हं. हां.
ते ओरडले माझ्यावर, फोन ठेवून दिला त्यांनी.
अगदी.
अगं तुला नेमकी सेवा कशाची द्यायची असं म्हणजे जोरात ओरडले.
<laughs>
म्हणलं तो स्वामी कसे ओरडतात चोळ्याला, हे चोळप्पा तसं म्हटलं.
हं. हो, तसंच खरं आहे.
कारण म्हणलं मी तुमच्या तोंडून ऐकलं होतं ना, की बाबा ते असे ओरडतात की बोलतात असं, म्हणजे ते एक म्हणजे एका अनुभवामध्ये ती बाई म्हणली की ते एकदम ओरडले माझ्यावरती.
हां. <chuckles> हां, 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 हां. बरोबर.
पण ते कसं त्यांना पण तेवढा त्रास असतो ना, समोरच्यांनी पण समजून घेतलं पाहिजेत ना.
बरोबर. हो. हां.
घरचे बी असते, बाकीचे बी असते, तर त्याच्यावर काय त्यांचं माझं नाही म्हणजे बोलणं नाही झालं.
हो, हो.
मला करायचंय ते सेवा मागायची त्यांच्याकडे, पण ते नाही म्हणलं नसेल प्रारब्धात, आता मी करते घरी सेवा.
करा, करा त्यांना. हां, देतील, देतील. हां.
कसं माझे दत्तगुरूंची असते, मी दत्तगुरूंच्या नंतर स्वामींच्या सेवेत उतरले.
हां, हं. हां, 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 हां.
स्वामींचं पारायण झाल्याच्या नंतर माझं शिवलीला अमृतचं झालं माझ्याकडे.
हां.
म्हणजे असं ज्ञान हा म्हणाल ना तर मॅडम असं आहे ना कुठलाही नव्हतं की मी म्हणजे आयुष्यात मला कधी वाटतच नव्हतं.
हां, हां. हो ना? बघा.
आता माझा प्रॉब्लेम आहे एक, पण कसं तो काय प्रारब्ध असेल माझं किंवा काय असेल ते, मुलगा माझा खूप म्हणजे असं इतकं.
हां, हां, हां. हां, हां. नाही, नाही होऊन जाईल ताई. आता अनुभव शेअर केला ना तुमचे सगळे प्रॉब्लेम पण जातील आणि केंद्रे दादांचा नंबर पण लागेल बघा ताई.
हा मग मी म्हटलं कसं त्यांना पण असतं, त्याच्यामुळे म्हणलं नसेल तर माझ्या असल्या घरी सेवा गुरुचरित्राचं पारायण म्हणा, स्वामी चरित्राचं, शिवलीला अमृत, त्याच्यानंतर मी हे केलं ते शंकर महाराजांचं पारायण केलं.
हं. हां, हां. हां.
म्हणजे असं सगळं म्हणजे काही नाही का ती रोजची सेवा असतीच माझी.
हं. हां, हां, हां.
मग मला कधी कधी वाटतं मी सेवा करताना काहीतरी चुकतंय का, माझा एवढा प्रॉब्लेम होतोय हा
नाही, नाही ताई. होईल, सगळं होईल.
प्रॉब्लेम म्हणजे कसं मुलाचा असतो खूप, म्हणजे इतका आकडूपणा करतो, असा भांडतो की दुनियात असं आहे ना त्याचं की आईच दुश्मन आहे.
म्हणजे त्याला तारक मंत्राचं तीर्थ देत जा.
हं?
त्याला तारक मंत्राचं तीर्थ.
तीर्थ तो माझं तोंड बघत नाही, तीर्थ कधी पिणार आहे.
माठामध्ये ओतून द्यायचं ना ताई.
त्याचं माझं बोलणं भाषण पण नसतं, तर येत नाही तो, तिकडे राहतो 9-10 किलोमीटर, मी इकडे राहते.
अच्छा, अच्छा. मग ना दरवाजातनं रक्षा फुंका तारक मंत्राची.
फुकते आता कित्येक दिवस झाले फुकते, पण काही त्याला काही फरकच पडत नाही. तो असं आई बी म्हणत नाही आणि सगळ्यांपाशी आहे ना असं शिव्या देतो मला.
बरं, मग केंद्रे दादांकडनं सेवा घ्या. अरे, अरे, अरे!
म्हणतो हा, म्हणतो की कसं मिली तर पाणी नाही पाजणार म्हणतो मी तिला.
अरे बापरे!
जो पोरगा म्हणजे ना 5 मिनिटाला आई आई शिवाय न राहणारा, त्याला मी पुढ्यात घेतलं तर झोप नाही कधी लागायची.
हां. हां.
मला आई मला पुढ्यात घेतली तर मला झोप येईल. पण तो पोरगा इतका बदललाय ना तर काय प्रमाणाच्या बाहेरच.
हां, हां, हां. लग्न झालंय का त्याचं?
हा झालं की 7-8 वर्ष लव्ह मॅरेज केलंय त्यांनी.
लग्न झालंय? अच्छा, अच्छा. हां, हां.
हो. त्यांना काय सांगायचंय तेवढंच फक्त काय मला वाटतं की मी एवढं करते, म्हणतो तिला वेळ लागेल, ती सारखं ती बसती पुस्तकं बिस्तकं घेऊन वाचत 2-2 3-3 तास.
अच्छा, अच्छा.
सगळ्यांना म्हणतो तिला वेड लागेल, ती वेडी होईल, ती येडी झाली ते करून करून,
हं, हं. <chuckles>
असं म्हणतो सगळ्यांना.
हां, हां, हां. होईल ताई, सगळं व्यवस्थित होईल.
त्यासाठीच मला केंद्रे दादांना फोन करायचा होता.
तुम्ही घ्या केंद्रे दादांकडनं सेवा किंवा प्रदीप दादांकडनं. हां. श्री स्वामी समर्थ ताई.
प्रदीप दादांचा तर नाही नंबर माझ्याकडे.
हां, मी पाठवते, मला मेसेज करा हां. श्री स्वामी समर्थ.
हो नाही.